नमस्कार शेतकरी मित्रांनो, ही आहे आपली कपाशी. आपण याला दुसरी फवारणी चालू आहे सध्या. इथं आपले तीन प्रकारचे आपण बियाणे लावले. या खोड्यात USA 7067, इकडं समोरच्या खोड्यात रॉकी दप्तरी आणि खाली एक प्लॉट आहे त्याच्यात तुलसी कबड्डी. असे तीन प्रकारचे बियाणे आपण लावले तीन खोड्यात. त्यासाठी आपण पहिली फवारणी एक पहिली साधीच मारली होती, एवढा रोग नव्हते, तुडतुडे का मावा थ्रिप्स. शक्यतो पहिली फवारणी साधीच घेत जा, कारण की त्याच्यात काय एवढी गरज नसती भारी फवारायची. पहिलीच जर सुरुवातीला तुम्ही उलाला घेतला तर नंतर दुसऱ्या फवारणी काय करायची, मग तो एक प्रश्न पडतो. त्याच्यामुळे आपण पहिल्यांदा सुरुवातीला फक्त रोगर मारलं होतं, पण त्याच्यात मूळवाढीसाठी आणि पानासाठी टॉनिक घेतलं होतं. टॉनिक आणि ते एकदाच घेत जायचं, कारण की दुसऱ्या फवारणीला जर घेतलं तर मग जास्त नुसते पानाचीच वाढ होती. पानाबरोबर खोड बी चाललं पाहिजे त्या पद्धतीने, त्यासाठी मटेरियलचा डोस पाहिजे. तर आपण दुसरी फवारणी आपली चालू आहे उलाला 8 ग्रॅम प्रतिपंप, त्यानंतर रोगर त्याच्यात 30 ml प्रतिपंप 20 लिटरसाठी आणि स्टिकर 15 ml. पावसाळ्याचे दिवस आहे त्याच्यामुळे स्टिकर घेतलंच पाहिजे. तसं पाऊस तर काय व्हायना म्हणा, तरी स्टिकर असला ना फायदा जास्त होतो. उलाला रोगर 30 ml प्रतिपंप आणि स्टिकर 15 ml. आणि हे आपण रूट स्पेशल पहिल्या फवारणी घेतलं जाते, थोडं उरलेलं आहे तरी ते आपण टाकणार नाही, सध्या तरी नाही टाकणार. आणि हे ग्रीन किंग हे शक्यतो पहिल्या फवारणीच घेत जायचं, पानाची चांगली वाढ होती आणि मुळ्या बी पांढरी मुळी जास्त लांबती. हे आपला US 7067 3x1 दादा लाट पद्धतीने लागवड आहे, बघू शकता. लवकरच याचे आपण आता गळफांदे काढणार आहे अजून एक 8 ते 10 दिवसात.